शिंदेंच्या शिवसेनेत राज्यव्यापी प्रवेश, महाविकास आघाडीचं नेतृत्व हतबल, शिंदेंच्या धक्कातंत्राचा महायुतीला सूचक इशारा, पुढील प्रवेशासाठी जोरदार मोर्चेबांधणी. सध्या शिंदेंच्या शिवसेनेत इन्कमिंग सुरू झालं असून आगामी काळात ते अधिक जोरकस ठरण्याची शक्यता आहे. त्यांच्या नेतृत्वावर विश्वास दर्शवत महाराष्ट्राच्या विविध जिल्ह्यातील असंख्य कार्यकर्ते आणि पदाधिकाऱ्यांनी काल ठाणे येथील आनंद आश्रमात शिवसेनेत प्रवेश घेतला. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे, राष्ट्रवादी शरद पवार पक्ष, महाराष्ट्र नवनिर्माण सेना आणि काँग्रेससह इतर पक्षातील कार्यकर्त्यांनी आपापल्या पक्षाला रामराम करत वर्षाच्या प्रारंभालाच शिवसेनेत प्रवेश घेतल्याने आगामी काळात राजकीय समीकरणे काय घडतील याची चुणूक दाखवली आहे. शिवसेनेचे हे प्रवेश धक्कातंत्र केवळ महाविकास आघाडीलाच धक्कादायक नसून महायुतीतील भाजपा आणि राष्ट्रवादीला देखील सूचक इशारा आहे. काल झालेल्या प्रवेशात शहापूर तालुक्यातील काही कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश घेतला आहे. मात्र यापेक्षा जोरदार धक्का बारा जानेवारीला होणाऱ्या जंगी प्रवेशाने देण्याच्या हालचाली सुरू असून याकरिता दस्तूर खुद्द शिवसेना उपनेते प्रकाश पाटील, संपर्क प्रमुख रुपेश म्हात्रे, जिल्हा प्रमुख मारुती धिरडे, तालुका प्रमुख प्रकाश वेखंडे प्रयत्नशील आहेत. शिवसेना आणि राष्ट्रवादीच्या फुटीनंतरही शहापूर तालुक्यात बहुतांशी कार्यकर्ते उद्धव ठाकरेंसोबत तर राष्ट्रवादीचे कार्यकर्ते शरद पवारांसोबतच राहिले होते. तथापि विधानसभा निवडणुकीत महाविकास आघाडीच्या झालेल्या पराभवानंतर चिकाटीने टिकून राहिलेल्या या कार्यकर्त्यांचा संयम सुटला असून सत्तेच्या दिशेने त्यांची वाटचाल सुरू आहे. महाविकास आघाडीतील जिल्हास्तरीय अथवा तालुकास्तरीय नेतृत्व कार्यकर्त्यांना रोखण्यात सध्या तरी असमर्थ ठरत आहे. काल झालेल्या प्रवेशामध्ये आसनगाव, धसई, शिवनेर, वालशेत, काजळविहीर या गावातील विविध पक्षातील कार्यकर्त्यांनी शिवसेनेत प्रवेश केला आहे. यामध्ये सुरेंद्र तेलवणे, पुरुषोत्तम भेरे, पांडुरंग बरोळांचे खास समर्थक आणि आदिवासी संघटनेचे कार्यकर्ते रवींद्र हिरवा, भास्कर आरे, अंकुश बळतड, संतोष आरे, सुभाष मोडक यांचाही प्रवेश झाला आहे.